नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजित दादांचा असाही विनोद, उद्या भाऊबीज आहे, नाही नाही रक्षाबंधन आहे शाह. सध्या राज्यात एकच चर्चा आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्य सरकारकडून ज्या दिवशी या योजनेची घोषणा करण्यात आली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून राज्यातील कानाकोपऱ्यातील महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी होण्यासाठी एकच पळापळ करताना दिसतीये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट असून आतापर्यंत आलेल्या अर्जाची छाननी झाल्यानंतर सतरा ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान एका कार्यक्रमातील भाषणात बोलत असताना अजित पवारांनी लाडकी बहीण ऐवजी लेक माझी लाडकी असा उल्लेख केला, तर रक्षाबंधनऐवजी अजित पवार यांनी भाऊबीज या सणाचा उल्लेख केल्याचं पाहायला मिळाले. यामुळे उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
ज्या गरीब मायमाऊली आहेत, ज्या गरीब माझ्या भगिनी आहेत, ज्या गरीब आमच्या मुली आहेत, त्यांच्याकरता लेक माझी लाडकी अशा पद्धतीने, बहीण माझी ला-, माझी लाडकी बहीण अशा प्रकारची योजना आम्ही सरकारच्या वतीनं आणलेली आहे. उद्याच्या एकोणीस तारखेला भाऊबीज आहे. त्या भाऊबीजेच्या निमित्तानं, भाऊबीज नाही रक्षाबंधन आहे, चुकून मी भाऊबीज म्हणलं, भाऊबीज दिवाळीला आहे, परंतु रक्षाबंधन.